Solapur महापालिकेची पहिली सभा महापौर विनायक कोंड्याल यांच्या अध्यक्षतेखाली आज सुरू झाली. या महापालिकेच्या सभेमध्ये नवीन नगरसेवकांना काहीतरी वेगळं पाहायला मिळेल असं चित्र होतं. मात्र आजवरच्या नियमाप्रमाणानुसार महापालिकेची सभा वेळेवर सुरूच झाली नाही. पहिली सभा साडे अकरा वाजता सुरू झाली, म्हणजेच अर्धा तास सभा लेट सुरू झाली.
नगरसचिव सव्वा अकरा वाजले.
या सभेमध्ये नव्या नगरसेवकांना महापालिकेचा तमाशा पाहायला मिळाला. या सभेमध्ये भाजपला स्वीकृत नगरसेवक निवडायचे होते. सदस्य संख्येबळानुसार महापालिकेत भाजपचे नऊ सदस्य निवडले जाणार होते. मात्र सभागृह नेते नरेंद्र काळे यांनी सभागृहात आठ सदस्यांची नावं जाहीर केली.
रोहिणी रामचंद्र तडवळकर, अक्षय कुमार ज्ञानेश्वर अंजेखाने, मनीष शिवाजी के, वृषाली वीर धवन चालुक्य, श्रीनिवास रामकरण दायमा, रुद्रमणी गुरुसिद्धप्पा भुरामणी, ऋषिकेश विठ्ठल मेत्रे, ज्ञानेश्वर कृष्णहरी नायक.
वास्तविक पाहता नगर सचिवांना नावं विचारल्यानंतर सातच जणांची नावं भाजपची नगर सचिवांनी वाचून दाखवली. त्यामुळं प्रचंड असा गोंधळ झाला.
आठ नावं दिलेली आहेत, नववं नाव हे पुढच्या सभेत घेतलं जाईल.
मान्य महापौर साहेब, जागेवर बसा, असं सभा सोडून जाऊ नका. मान्य महापौर, जागा सोडून हे बोलू द्या की काय बोलू द्या ना. हे आता सभागृह नेता काय सांगितले? सभागृह नेता अगोदर काय सांगितले चेतन भाऊ आणि अमोल शिंदेना, हे सभा चालण्यासाठी तुमच्या सिनेट सिनेटचा आम्हाला हे पाहिजे. आता तुम्हीच थोडा नाटा काय करावा का? हा, हे चुकीचं तुम्ही करावं. आम्हाला हे असं चुकीचं चालत नाही. महापौर महापौर साहेब, जागा सोडा नका, बसा शासनावर बसा तुमच्या.
या सभेमध्ये एम आय एमचा एक सदस्य स्वीकृत नगरसेवक म्हणून निवडला गेला. या सभेमध्ये महापालिकेत एवढं मोठं संख्याबळ असताना परिवहन सदस्य निवडण्याचा जो विषय होता प्रशासनाकडून आलेला तो तहकूब करावा लागला. स्थायी समितीचे सोळा सदस्य निवडले गेले, मात्र प्रचंड असा गोंधळ झाला. एकंदरीत एवढी मोठी सदस्य संख्या असताना Solapur महापालिकेत भाजपचे सभागृह नेते नरेंद्र काळे असतील किंवा महापौर विनायक कोंड्याल असतील यांना महापालिकेची सभा व्यवस्थित पद्धतीनं कंडक्ट करता आली नाही, कुठलंही सभाशास्त्र पाळता आलं नाही. सभेत प्रचंड असा गोंधळ आणि फक्त तमाशा पाहायला मिळाला. यामुळं पुढची पाच वर्ष कशी असतील हे यावरूनच दिसतंय. Solapur शहर विकासाच्या दिशेने जाणार की असा दररोज तमाशा पाहावा लागणार हे सोलापूरकरांना आता यापुढे देखील असंच पाहावं लागेल.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.